श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्याच्या अमावस्येलाच दीप अमावस्या असं म्हटलं जातं. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या किंवा गतहरी अमावस्या म्हणून ओळखले जाते. आपल्या हिंदू धर्मात अमावस्येला फार महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व अधिक आहे. आषाढ अमावस्येलाच आपण दीप अमावस्या असं म्हणत असतो आणि याच दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो, कारण ही चातुर्मासातील पहिलीच अमावस्या तिथी असते आणि यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होत असते. यंदा दीप अमावस्या ही 24 जुलै या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी अतिशय शुभयोग तयार झालेला आहे. गुरुवार आणि गुरुपुष्यामृत योग एकत्र आल्यामुळे या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार झालेला आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि शिववास योग हे योग देखील तयार झालेले आहे. उद्याचा हा जो दिवस आहे तर तो अतिशय प्रभावी असतो. या दिवशी आपण आपल्या घरातील दिव्यांची पूजा जी आहे तर ते करत असतो. पण उद्या गुरुवार दीप अमावस्येच्या दिवशी चुकूनही घरामध्ये आपल्याला या 2 तासाच्या राहू काळामध्ये दिव्यांची पूजा चुकूनही करायची नाहीये, नाहीतर याचे अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणामही आपल्याला भोगावे लागत असतात. आणि पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आता अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो 24 जुलै रोजी गुरुवार सकाळी 7:27 होणार आहे. अमावस्या तिथीची समाप्ती ही 25 जुलै शुक्रवार सकाळी 9:17 होणार आहे. अमावस्या तिथी ही महिन्यातून एकदा येते. हिंदू धर्मात अमावस्या तिथी ही भगवान विष्णूला समर्पित आहे. त्यामुळे अमावस्येला भगवान विष्णूंची पूजा करणं हे शुभ मानलं जातं. याशिवाय पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी या दिवशी तर्पणही केलं जातं. अमावस्या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचं विशेष महत्त्व आहे. नदी स्नान केल्यानंतर पितरांना नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर या दिवशी सकाळीच घरातील दिवे, समया, निरांजन, मोठे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून दिव्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांचीही पूजा केली जाते. हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्याचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. लहान मुलं ही वंशाचा दिवा असल्याचं मानलं जातं.
म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आपल्याकडे आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचं स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. अमावस्या तिथी ही रिक्त स्थिती असते, म्हणूनच या तिथीला केलेल्या कामाचं फळ हे आपल्याला मिळत नाही. हा दिवस पितरांना समर्पित असतो. अशा परिस्थितीत या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नये. कोणत्याही प्रकारच्या मोठ्या वस्तूंची खरेदी विक्री या दिवशी आवर्जून टाळावी. शुभ कार्य मग त्यामध्ये मुंड, लग्न असेल तर हे कार्य या वेळेमध्ये करू नये, कारण यामुळे अशुभ परिणामाचा सामना हा आपल्याला बघायला मिळत असतो. त्याचबरोबर अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये व्यवस्थितपणे साफसफाई स्वच्छता करून घ्यायची असते. आपल्या घरातील फरशी ज्यावेळेस आपण पुसतो त्यावेळेस त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून तुम्हाला ही फरशी पुसायची असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे आपला उंबरठा असतो, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं असतं. घरामध्ये कापूर आपल्याला जाळायचा असतो. त्याचबरोबर पिवळी मोहरी जी असते बघा, तर त्या पिवळ्या मोहरीवरती तुम्हाला कालभैरवाष्टकमची सेवा करायची असते. एकदा एकदा वल्गा सुक्तमची सेवा करायची असते हातामध्ये घेऊन. सेवा झाल्यानंतर ही पिवळी मोहरी घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायची असते आणि त्यामुळे ज्या घरामध्ये आपल्या वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती असतात तर त्या सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. अशा या छोट्या छोट्या गोष्टी अमावस्येला केल्या जातात. कर्पूर होम केला जातो. नारळावरती 5 ते किंवा 7 कापूर जाळायचे असतात आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत देवघरासमोर बसून श्रीराम जय राम जय जय राम किंवा मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला हे नारळ पाण्यामध्ये विसर्जित करायचं असतं. नारळ जे असतं तर त्यामध्ये अनेक प्रकारचे नकारात्मकता शोषून घेण्याची शक्ती असते, त्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी या अमावस्येच्या दिवशी करायच्या असतात. पण त्यात खूप महत्त्वाचं म्हणजे आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील लहानातील लहान दिवा असू द्या किंवा मोठ्यातील मोठा दिवा असू द्या, त्याची आपण पूजा करत असतो. प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहत असतो. त्याचबरोबर घरातील प्रत्येक दिवा हा घासून पुसून त्यानंतर त्याची आपण पूजा करत असतो. तर आता ही जी पूजा आहे तर ती चुकूनही आपल्याला या कालावधीमध्ये आपल्याला चुकूनही करायचे नसते. संपूर्ण जो आपला एक दिवस असतो त्यामध्ये अनेक वेगवेगळ्या काळांमध्ये त्याचं रूपांतर केलेलं असतं. त्यामध्ये बघा, सकाळचा जो पहाटेची वेळ असते तर त्याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. त्यानंतर अमृतयोग, त्यानंतर राहू काळ असतो आणि संध्याकाळची वेळ ज्याला लक्ष्मी घरात येण्याची वेळ आपण म्हणत असतो त्याला गोधूली वेला असं म्हटलं जातं. अशा वेगवेगळ्या काळांमध्ये दिवसाचं रूपांतर केलं येतं. पण दिवसातील हा जो एक काळ असतो तो म्हणजे राहू काळ. या राहू काळामध्ये जर आपण कोणतं काम हातामध्ये घेतलं तर त्यामध्ये कधीच आपल्याला यश जे आहे तर ते मिळत नाही, उलट त्याचे दुष्परिणामही आपल्याला भोगावे लागत असतात.
प्रत्येक दिवसामध्ये एकदा हा राहू काळ येत असतो. रोज राहू काळ हा 1.5 तासाचा असतो. तर या 1.5 तासाच्या राहू काळामध्ये तुम्हाला ही जी सेवा आहे म्हणजेच आपल्या दिव्यांचं पूजन जे आहे तर ते चुकूनही करायचं नाही आहे. तर हाच राहू काळ कधी असणार आहे आपण गुरुवारी ते आत्ता बघणार आहोत. तर आता गुरुवारचा जो राहू काळ असणार आहे तर तो 1:30 वाजल्यापासनं, दुपारी 1:30 वाजल्यापासनं ते 3 वाजेपर्यंत हा राहू काळ असणार आहे. या कालावधीमध्ये चुकूनही तुम्हाला दिव्यांचं पूजन जे आहे तर ते करायचं नाही आहे. दुपारी 1:30 ते 3 हा वर्ज्य काळ मानला जातो. त्यामुळे या कालावधीमध्ये तुम्ही सेवा करू शकतात. मग त्यामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण केलं तरी चालेल, पण पूजन हे चुकून या कालावधीमध्ये करू नये. त्यानंतर पुढचं म्हणजे आपल्याला शुभ मुहूर्त बघायचा आहे. तर शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही सकाळी सकाळी ही पूजा केली 8 ते 9 वाजेपर्यंत तरीही चालेल. तर तुम्हाला सकाळी जर टाईम नसेल तर तुम्ही संध्याकाळी 5 ते 7चा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये सुद्धा ही दिव्यांची पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण आपण दीप अमावस्येची माहिती बघितलेली आहे. दिव्यांचं पूजन आपल्याला कधी करायचं आहे, कोणता शुभ मुहूर्त आहे आणि कोणत्या कालावधीमध्ये आपल्याला दिव्यांचं पूजन करायचं नाही आहे याची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. आता या कालावधीमध्ये जर तुमच्याकडनं चुकून पूजा झालीच तर मग त्याचे असं तुम्ही मनामध्ये घ्यायचं नाही आहे की माझ्या घराला दोष वगैरे लागतील का काय, असं कोणत्याही प्रकारचे विचार मनामध्ये येऊन देऊ नका. फक्त परमेश्वराकडे तुम्हाला क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि त्यानंतर परत तुम्ही मग संध्याकाळी दिव्यांचं पूजन हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजन करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दीपामावस्येचा उत्सव आहे तर तो साजरा करायचा आहे. तर नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.